नमस्कार, स्टार दर्पण न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आज अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत जी आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव, उदगीरचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे जर देशात ज्यांनी आपलं नाव गाजवलेलं आहे, उदगीरचं नाव, आणि उदगीर शहरातील शिवाजी महाविद्यालयात B S C second year या वर्गात शिकणारी उदगीर शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत पाटील यांची कन्या कुमारी वैष्णवी श्रीकांत पाटील, ज्यांनी दिल्ली येथे युवक व क्रीडा मंत्रालय आयोजित यंग लीडर्स विकसित भारत या अंतर्गत घेतलेल्या स्पर्धेमध्ये संपूर्ण भारतातून तीस लाख स्पर्धक यात सहभागी झाले होते आणि त्यामध्ये तीस तीन हजार विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सिलेक्शन झालं होतं. त्यामध्ये उदगीरची कुमारी वैष्णवी श्रीकांत पाटील यांची निवड झालेली आहे. आपण तिलाच विचारूया की एकंदरीत ही स्पर्धा कशा पद्धतीची होती, तिला काय काय तिला ट्रेनिंग घ्यावं लागलं, काय काय तिथपर्यंत कसं जावं लागलं, कसं परिश्रम घ्यावं लागलं, हे त्याचं तिलाच आपण विचारूया. नमस्कार वैष्णवी, सर्वप्रथम तुझं हार्दिक स्वागत स्टार दर्पण News मध्ये.
Thank you, thank you.
तू संपूर्ण भारतात तीस लाख विद्यार्थी बसले होते, त्या तीस लाख विद्यार्थ्यातून तीन हजार विद्यार्थ्यांमध्ये तुझी निवड झाली.
हो हो.
तुला एकंदरीत या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी कोण कोण प्रेरित केलं?
सगळ्यात अगोदर तर नमस्ते, माझं नाव वैष्णवी श्रीकांत पाटील आहे. मी शिवाजी महाविद्यालयाची स्टुडंट आहे. सगळ्यात अगोदर मी आभार मानते सूर्यवंशी सरचं. त्यांनी मला गाईड केले, निटुरे सर, शिरशे मॅम आणि जामकर सर. त्यांनी सगळेजण गाईड करून त्यांनी मला प्रोव्हाइड केले सगळं फॅसिलिटीज त्यांनी दिले की कसं करायचं का नाही. त्यांच्यामुळे मी तिथपर्यंत गेले.
ही स्पर्धेची सुरुवात कशा पद्धतीने झाली?
अं, सूर्यवंशी सरनं आम्हाला माहिती दिली या कॉम्पिटिशनची, लिंक सेंड केलते आम्हाला ग्रुपवरती. त्यांनी सांगितले होते की असं असं आहे, तुम्ही फॉर्म भरा. मग फर्स्ट स्टेप क्विज होतं. थर्टी लॅक स्टुडंट क्विज साठी बसले होते. त्याच्यातून त्यांनी तीस ट्वेंटी लॅक स्टुडंट्सला एसे साठी घेतले. अं, दहा टॉपिक होते. त्या दहा टॉपिक वरती माझं topic women empowerment and improving social indicators होतं. मग त्याच्यावर आम्हाला एक चार पेजेस एसे लिहायचं होतं. सगळं कंडिशन्स आम्हाला सांगायची होती, आमचं विजन द्यायचं होतं गव्हर्नमेंटला.
गव्हर्नमेंट.
मग त्याच्यानंतर त्यांनी तीस नव्वद हजार लेकरं घेतले पीपीटी चॅलेंजसाठी. माझं पीपीटी चॅलेंज पुणेमध्ये होतं.
बर.
तर तिथं आम्ही माझे विजन त्यांना दाखवले, का आपण करू शकतो नवीन, त्यांना सांगितले. मग त्याच्यानंतर माझं इंटरव्ह्यू राऊंड होतं. तिथेच दिल्लीचे आलते त्यांनी आमचं इंटरव्ह्यू राऊंड घ्यायला. मग तिथं इंटरव्ह्यू राऊंडच्या नंतर सिलेक्शन झालं तर तीन हजार लेकरांमध्ये दिल्लीसाठी माझं.
तीन हजार लेकरांमध्ये सिलेक्शन झालं. सिलेक्शन झाल्यानंतर तुला पहिल्यांदा काय वाटलं?
एक नवीन वेगळीच फिलिंग होती, खूप छान वाटलं. लाईक इमोशनल झाले अगोदर थोडं, खुशी होती की मी त्या तीस लाख स्टुडंट्स मधून त्या तीन हजार मधली मी आहे. खूप छान वाटलं, प्राऊड फील मुवमेंट होतं माझ्यासाठी, माझ्या मम्मी पप्पासाठी, माझ्या टीचर्ससाठी जे मला अगोदरपासून गाईड करत आलं, माझ्या रिलेटिव्हसाठी, सगळ्यांसाठी खूप मोठी गोष्ट होती.
तुला वाटलं होतं का आपण म्हणजे या क्षेत्रामध्ये असं जाऊन तिथपर्यंत आपण भाषण करू शकतो किंवा स्पीच देऊ शकतो, असं तुला कधी वाटलं होतं?
लाईक कॉन्फिडन्स होता एक, मी करू शकते म्हणून. सो वाटलं होतं मला मी करणार म्हणून.
तुला म्हणजे कोणत्या विषयावर तुला तिथं बोलण्याची संधी मिळाली?
मला विमेन एम्पॉवरमेंट, की आपण महिला सशक्तीकरण त्यांना कसं गाईड करू शकतो, त्यांना फॅसिलिटीज नवीन काय देऊ शकतो, त्यांना प्रोटेक्ट कसं करू शकतो, मला ह्या टॉपिकवर बोलायचं होतं तिथं.
दररोज किती वेळ म्हणजे प्रॅक्टिस करत होतीस या संदर्भात असं?
मी दररोज रात्री एक सात आठ तास एक देत होते या गोष्टीला, लाईक प्रॅक्टिस करायचं तर.
हम्म. दिल्लीला पहिल्यांदा तू उतरल्यावर तुला काय वाटलं?
खूप छान होते दिल्ली. दिल्लीचं ट्रॅफिक बघितलं अगोदर तरी, दिल्लीचे पीपल तरी लाईक पोलाईट होते, खूप छान होते.
हम्म.
ते सगळं नवीन होतं माझ्यासाठी पहिल्यांदा तर, कारण की फर्स्ट टाइम होतं दिल्लीला जाणं. तिथले मग गेल्या गेल्या आम्हाला प्रणवती मॅम, जे पुण्याचे मॅम होते, त्यांनी आम्हाला गाईड केले. तिथून त्यांनी एक आम्हाला हॉटेल त्यांनी दिले, तिथं स्टे दिले आम्हाला सगळ्याला. त्यानंतर मग तिथून सगळं सुरुवात झालं. First day, tenth, eleventh, twelfth असं तीन दिवस होतं आमचं फंक्शन तिथं.
या कार्यक्रमामध्ये तीन हजार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येणार होते. ऐकल्यानंतर तुला काय वाटलं पहिल्यांदा?
गूसबम्प्स भेटले. लाईक खूप मोठी गोष्ट आहे आपल्या पीएम मोदीजीला भेटणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांना इंटरॅक्ट करणं खूप मोठी गोष्ट होती. एक नवीन फिलिंग आली, खूप प्राऊड मुवमेंट आलं की मी पीएम मोदीला जाऊन बोलणार, त्यांच्याशी इंटरॅक्ट करणार, त्यांनी आम्हाला गाईड करणार, एक युथसाठी त्यांनी प्रोत्साहन देणार आम्हाला.
त्या भारत मंडपामध्ये तीन हजार विद्यार्थी बसलेले होते. देशाचे अनेक केंद्रीय मंत्री त्या ठिकाणी होते. तर तुम्हाला तुला एकंदरीत तिथं त्या सभागृहामध्ये जेव्हा तू उठली भाषण करायला, महिला सक्षमीकरणासाठी उठली, सबलीकरणासाठी, तर तुम्हाला तुला काय वाटलं? ते एकदम काय अडचण सडनली?
सडनली एक भीती वाटली, एक लाईक चुकणे काही होणे म्हणून एक फिलिंग आली मला अगोदर तरी. मग पुन्हा आम्ही ऍज अ टीम म्हणून तिथं रिप्रेझेंट करायला आलतो. तीन जणांची टीम होती. मग आम्ही स्टार्ट केलो की आम्ही असं काय करू शकणार. आमचे आयडियाज दिलो गव्हर्नमेंटला, त्यांनी आयडियाज एक्सपेक्ट करायला ते आमच्याकडून. आयडियाज दिलो की आम्ही असं असं केलं तर असं लाईक प्रोग्रेस होणार, आपल्या इंडियाचं नाव होणार. ते तिथं झालं सगळं. मिनिस्टर्सला भेटणं, त्यांच्या संग डिनर करणं, रक्षा मॅम संग इंटरॅक्ट करणं, मग पुन्हा पियुष गोयल सर त्यांचं विजन आम्हाला सांगाल ते काय ट्वेंटी ट्वेंटी सेव्हन पर्यंत. मग पुन्हा पीएम मोदीजीनं आम्हाला गाईड केले की like next twenty twenty thirty years इंडियासाठी काय राहणार, काय होणार इंडियामध्ये. तर
सगळ्यात कमी वेळामध्ये ज्यांचं संपूर्ण आयुष्य गेलं की प्रधानमंत्र्याला पाहावं, प्रधानमंत्र्याला जवळून पाहावं, असं तुला जवळून बघण्याचा योग आला, काय भावना असं फील झाले तुझ्या मनामध्ये?
भावना एक लाईक आताच मी म्हणले गुजबम्स भेटले मला, लाईक छान फिलिंग होती. एक कधी एक्सपेक्ट नव्हतं की हा मी पीएम मोदीजीला जाऊन भेटणार, त्यांच्याशी इंटरॅक्ट करणार, पण एक खूप छान फिलिंग होते, खुशीचं, इमोशनल, सगळे मिक्स्ड फिलिंग्स होते.
कशा पद्धतीचं प्रधानमंत्र्यांचं भाषण होतं तुम्हाला मार्गदर्शन?
त्यांचं आम्हाला लाईक युथ काय करणार, युथ मध्ये किती क्षमता आहे, सगळं त्यांनी युथला गाईड करायचं. हे फंक्शनच for the youth by the youth होतं. त्यांनी आम्हाला मग सगळं सांगितले कसं कसं नेक्स्ट ट्वेंटी थर्टी इयर्स काय राहणार इंडियासाठी, कसं राहणार. त्यांनी कसं हे जी ट्वेंटी समिट झालं तिथं भारत मंडपमध्ये, तिथंच आम्ही युथ आहात, त्यांनी हे स्वप्न बघितले होते, सगळं आम्हाला त्यांनी सांगितले तिथं.
हम्म. काय ध्येय ठरवली तू भविष्यात काय व्हायचंय तुला?
मला लेक्चरर व्हायचंय, लेक्चर लाईक गाईड करणं स्टुडंट्सला, त्यांना चांगलं मार्ग दाखवणं, हेच माझं सध्याचं.
म्हणजे नवीन पिढी तुला सुद्धा घडवायचंय.
हा, म्हणजे एक त्यांना एक राह देणं, चांगलं शिक्षण त्यांना देणं, हेच माझं सध्याचं हे आहे.
मग तू पूर्ण भारता भारत मंडपामध्ये प्रधानमंत्र्यापर्यंत गेले, ह्याचं श्रेय कोणाला देते?
माझे मम्मी पप्पा, जे पप्पा स्पेशली जे सपोर्ट केले हर गोष्टीत मला, मग पुन्हा टीचर्स जे मला खूप गाईड केले की कसं मी हे करायचं, त्यांनी मेनली त्यांनी मला शिकवले सगळं की मी आज जे इथं आहे ते माझ्या टीचर्समुळे, मम्मी पप्पामुळे ते आहे.
त्या ठिकाणी कोणाकोणाची भेट झाली तुझ्या भारत मंडपामध्ये?
Minister of Youth and Affairs Piyush Goyal sir, Raksha Khadse ma'am, मग पुन्हा Mansukh Mandaviya sir, Anand Mahindra sir, chairman of Mahindra Groups, Palki Sharma Upadhyay ma'am journalist, मग पुन्हा chairman of ISRO Somanath sir, हे सगळ्यांशी आम्ही भेटलो होतो.
तर उदगीरमध्ये हे अनेक मुली आहेत, अनेक विद्यार्थी आहेत. तुझी सगळी प्रेरणा घेऊन आता सगळ्याला उत्सुकता वाटलेली की आपण जाऊन प्रधानमंत्र्याला भेटावं, यासाठी तू उदगीर शहरातील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना काय सांगू शकते?
लाईक मी जसं एक ड्रीम बघितले होते की मी कधी हे करणार आणि मी फायनली माझं ते ड्रीम पूर्ण झालं, तसंच तुम्ही पण एक ड्रीम बघू शकता. वेबसाईट्स खूप आहेत गव्हर्नमेंटचे, तिथं तुम्ही जाऊन इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकता. खूप नवीन नवीन स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटचे स्टुडंटसाठी, युथसाठी, ते तुम्ही फॉलोअप करून भेटू शकता आपण डेफिनेटली. सगळ्यात I am very honoured and grateful for our Prime Minister Shri Narendra Modiji, our Union Ministers Mansukh Mandaviya sir, Raksha Khadse ma'am, for giving a chance for the youth, organizing the National Youth Festival, Young Leaders Dialogue, giving us an opportunity. I'm grateful for them leading the, for leading the youth. And then I'm thankful for our college teachers, um, um, Shri Suryavanshi sir, Nitore sir and Shirshe ma'am for guiding me, motivating me. And then I'm grateful for my parents for supporting me in everything. I'm thankful. Thank you very much.
या होते आपल्यासोबत कुमारी वैष्णवी श्रीकांत पाटील, ज्यांनी उदगीरचं नाव, आपल्या महाविद्यालयाचं नाव आणि आईवडिलांचं नाव संपूर्ण देशात मोदी साहेबांच्या समोर ज्यांनी उदगीरचं नाव गाजवले, अशी कुमारी वैष्णवी पाटील. आम्ही तिला विचारलं की विकसित भारत आणि यंग लीडर्स, मला सुद्धा एक नवीन पिढी घडवण्यासाठी मला प्राध्यापक व्हायचं आहे. तिचे विचार जर बघितले तर गुरु, तिला सुद्धा गुरु व्हायचं आहे, कारण तिला सुद्धा नवीन पिढी घडवायचं आहे, राजकारणात यायचं नाही. आमच्या या स्टार दर्पण न्यूज चॅनलच्या माध्यमातून कुमारी वैष्णवी श्रीकांत पाटील हिला मी कोटी कोटी शुभेच्छा देतो की तिचे सगळे स्वप्न पूर्ण हो आणि तिनं सुद्धा नवीन पिढी घडवण्यासाठी पुन्हा तिचा आदर्श घेऊन अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी या मार्गाला लागावं आणि त्यांनी सुद्धा आपल्या परिसराचं, आपल्या आईवडिलांचं, आपल्या महाविद्यालयाचं, आपल्या गावाचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, देशाचं नाव या जगात गाजवावं असे आम्ही तिला शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्टार दर्पण न्यूज, उदगीर.